आणि अजून ह्याच्यापेक्षा त्याच्या पिशवीमध्ये मोठं आहे.
ही चिलापी.
ही चिलापी आहे बघा.
खेकडी.
आजच्याला ना परत एकदा आलोय मासे पकडण्यासाठी, ते पण गाळाने. तर रॉड पण आणलाय संग. तो बघा इथं रॉड, आणि तिकडं पुढं जायचं अजून पाण्यात नाही ना उतरून जायला लागतंय. आणि तिकडं ना थोडे एक दगड आहे पाण्यामध्ये, तर तिथंच मासे लागतात एकदम मोठ्या साईजची चिलापी. आणि दुसरे लागले तर लागले, नाहीतर जास्त करून आहे ना चिलापी भेटते. बघू आता किती भेटते आणि किती मोठी साईज भेटते ती पण बघू आपण. रोयदा सुद्धा आहे ना नंतर येतोय, तर तिकडं जायचंय पुढं. तर हे बघा इथं जायचंय आणि दोघं जण तर अगोदरच गेलेत. तर आता ह्या साईडने जायचंय आणि पाणी सुद्धा आहे ना या साईडला अजून बरंचसं आहे, तरी सुद्धा आहे ना उतरून गेलं त्याच्यामधूनच. तर चला आता मी पण जातोय तिकडं. आता आहे ना इथं बघा रोहिदासला आहे ना एकदमच मोठा मासा लागलाय. हे बघा आता आहे ना तिकडं धारेमध्ये आहे ना तंगूच घेऊन गेलाय आणि इथंच आम्ही बसलोय डायरेक्टच पाण्यामध्ये. ते पण तर बघू भेटतोय का नाही ते पण सांगता येत नाही, भेटन का नाही त्याची अजिबातच गॅरंटी तर नसतेच. कारण तर जोपर्यंत आहे ना बाहेर आपण मासे काढत नाही ना तोपर्यंत अजिबातच गॅरंटी नसते माशाची भेटतोय का नाही. आता तुम्हाला आहे ना दाखवतोय. हे बघा जवळ तर आलंय आणि ह्याच्या अगोदर सुद्धा आहे ना मी एक पकडलाय, 1 किलो पर्यंत आहे. आता बघू ह्यो किती मोठा आहे मासा. जवळ तर आलंयच पण दिसलं ना अजिबातच अजून. बघा इथं आलंय आता. पुढं जा, इथं पुढं जा, नाही तर आहे ना दगडाला तंगूस घासलं ना तर एकदमच तोडून जाईल. आणि मासा आहे ना लयच ताकद करतोय. बघा एकदमच मोठ्या साईजचा आहे बघा. सोड सोड ढेलू सोड. लय दगडी आहेत आणि त्याच्यामध्ये ना अडकून बसतोय. दगडींच्या खाली शिरला ना तर मग तोडून जातात मासे. या उथळीवर तरी घ्या, नाही तर मग तिकडे आहे ना दगडीच आहेत जास्त. बघा मोठ्या साईजचं आहे, 1.5 किलो पर्यंत आहे ना कसा पण असणार आहे. गळ तर लागलेला वाटतोय चांगला, पण असा पलटी झाला ना बघा काढलंय बाहेर डायरेक्ट. आता पकड दोन हाताने जोरात, नाही तर 1.5 ते 2 किलोचा आहे मासा. हे बघा, आणि खडशी मासा आहे तो. त्याला आहे ना गळ सुद्धा एकदमच भारी लागल्यात. नाही इथून बघा सटकला सुद्धा असतंय ते, तुटलंय तिथं.
नऊ आहे ते.
हा एकदम तुटलंय ते, गेला असता. बघा तुम्हाला दाखवतोय, पाहायला सुद्धा आहे ना तसलाच पकडला शेम.
गांजामध्ये.
तर ह्याच्यामध्ये बघा गांजामध्ये ह्यो मी पकडलाय मागाशी, ह्यो बारक्या साईजचा आहे, शेम खडशी जे. आणि ह्यो बघा
हे थोडा वेगळा कलर झाला.
हा, तर बाहेर तर काढलाय बघा, गांजामध्ये सुद्धा ना ठेवून घेतो आता. घेते याचा सफेद आहे एकदमच कलर, आणि ह्यो पहिला पकडलाय ना त्याचा आहे ना थोडा तांबडा कलर आहे.
कलर थोडा वेगळा आहे ना याचा.
आणि ह्याचं आहे ना वजन सुद्धा जास्त वाटतंय. उचल बरं गांजा. हे बघा इतके झालेत मासे. तर जबरदस्त सुरुवात झाली. आता बघू इथून पुढे ना भेटतात का नाही, तर तुम्हाला दाखवतोयच. तर माझ्या वाटायला लागले आता आहे ना एकदमच दोन मोठे मासे सापडल्यात. तर बघू अजून तरी काय सापडतात का मासे नंतर. इथं आहे ना गांजामध्ये ठेवून घेतल्यात, दोन्ही पण सेम आहेत मासे. तर बरेचसे दिवस झाले मासे काय अजिबातच जास्त भेटतच नाही, त्याच्यामुळे ना व्हिडिओ पण टाकायला जमत नाही. मेन म्हणजे ना मासे कसे भेटत नाही, नदीला ना बरंचसं पाणी आलंय आणि जाळे काही लावायला जमत नाही. तर खेकडी तर भेटतात पण ते काही रोजच तुम्हाला दाखवायला जमायचं नाही, त्याच्यामुळे ना व्हिडिओ जमत नाही बनवायला. आणि मासे मेन म्हणजे भेटायला पाहिजे, पण मासे काही जास्त भेटत नाही. तर आजच्याला ना थोडे भेटल्यात, दोन मोठे मासे भेटल्यात आणि एक चिलपी आहे. तर आता आहे ना पाटीमध्ये वतून दाखवतोय.
हे बघा खडशी मासा आहे.
हे बघा खडशी मासा आहे, मागच्या वेळेस एकदमच मोठ्या साईजचे भेटलेला आणि अजून ह्याच्यापेक्षा त्याच्या पिशवीमध्ये मोठा आहे.
ही चिलापी.
ही चिलपी आहे बघा.
आणि ह्यो त्याच्याहून थोडा मोठा आहे.
हा ह्यो मग चांगलाच मोठा आहे त्याच्यापेक्षा. तो 1 किलोचा आसन आणि ह्यो एखाद्या वेळेस आहे ना 1.5 ते 2 किलोपर्यंत आसन ह्यो मोठा मासा. चिलापी असणार आहे अर्धा ते 3 पावशेरपर्यंत. चिलापीची साईज सुद्धा आहे ना मोठी जे. हे बघा इतके मासे झालं. तर हे सुद्धा ना मार्केटला जायचं आता घेऊन. आणि त्याच्यामध्ये आहे ना तिकडे खेकडी पण आहेत, तर सकाळ आणल्यात पकडून पिंजऱ्याच्या आहेत त्या. तर आता खेकडी सुद्धा आहे ना काढायच्यातच. काय समजता. तर बघा बारकी मासे बघायला येतेच कधी पण आहे ना, काढले ना तर येतेच ती लगेचच नसं म्हणता. हे बघा तर चला थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतोय. पाटीमध्ये तर मासे काढलेतच, पण खेकडे आता काढायच्यात पिशवीमध्ये. तर आता आहे ना दुपारच्या 2:30 वाजल्यात आणि आता बसलो जेवायला. तर पिंकीने ना जेवण सुद्धा आहे ना वाढून आणलंय. हे बघा, कांदा सुद्धा आहे ना कापून दिलाय पिंकीने त्याच्यासोबत, आणि वरण आहे, कोथिंबीरच्या वड्या आहेत. तर आता बसलोय जेवायला.
बघा आता जेवायला बसल्यात. दुपारचं जेवण आहे हे. या साईडला आहे रोहिदास पण.
आता आहे ना मस्त पाऊस पण उघडलाय, मग मार्केटला जायला सुद्धा आहे ना सोपं होईल, कारण तर पाऊस नाही पडत आता. आई आणि पिंकी चालली मार्केटवरती आणि बघू आता एखाद्या वेळेस आहे ना थोड्या वेळाने आहे ना पिंजरे मांडायला जायला लागणार आहे, कुठंतरी लांब जायला लागणार आहे, कारण तर आहे ना आपल्या जवळ काही खेकडे भेटतच नाही, लांब जायला लागतात तेव्हाच भेटतात. तर पिंकीला ना खेकड चावले नाही का, कधी काल चाललं ना, दोन्ही साईडने पकडले ना, हा लाल झाले.
हा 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 या का इथं.
तर आजच्याला ना परत एकदा आहे ना पिंजरे मांडायला आलोय मग झोरण्याला. तर या साईडला आलोय, पण झोरण्याला आहे ना पाणी अजिबातच नाही, बरेचसे लांब आलोय परत एकदा. आणि दोन्ही साईडला बघा फुल पिशव्या भरून आहे, वरती सुद्धा आहे ना बाकीचे बांधून आणल्यात. तर इतके पण दोन झोरण्यांना आहे ना पाणी बघितलं पण अजिबातच पाणी नाही. तर काही सांगता येत ना आता कुठं कसं काय आता मांडायचे खेकडींचे पिंजरे. आता बघतोय ना, आता दुसऱ्या झोरण्याला जाऊन बघतोय, बघू तिकडं पाणी आहे का. आणि जास्त तर काय दाखवायला जमायचं नाही, आता अंधारच पडेल इतक्यात, 6 वाजून चालल्यात आणि बरंचसं आहे ना फिरायला लागणार आहे आता. या इतक्या लांब आलोय, बघू आता कसं तरी आहे ना लावून घेतोय. तर आता आहे ना सगळे पिंजरे आहे ना मांडून झाल्यात, या झुरण्याला लावल्यात. इथनं एक झुरणं आहे, तर इथनं शेजारनंच तर डायरेक्ट आहे ना नदीपर्यंत लावल्यात. पण इतकी अडचण आहे ना तर जाता सुद्धा येत नाही आणि इतकं गरम होतं ना, आणि पाऊस सुद्धा आहे त्याच्यात, तरी सुद्धा ना इतकं गरम होतं आहे. कारण तर आहे ना लय गचपणामधनं आहे ना चालायला लागतंय, वजं असतंय भरपूर. सगळे पिंजरे आहेत ना 13 लावल्यात. तर बघू आता उद्या 13 पिंजऱ्यांना किती खेकडे येतात. जास्त तर काय दाखवणार नाही उद्या, पण जसं जमन ना तसं थोडंफार तुम्हाला दाखवतोय. रातच्याला ना पिंजरा सुद्धा ना लवकरच काढून आलोय, थोडं आहे ना लवकर गेलतो तर उरकल्यात लवकरच. आणि या साईडला बघा डोंगर भाग आहे आणि धुकं सुद्धा आहे ना उतरले बघा इथं. बघा डोंगरावरती धुकं सुद्धा कसं उतरले बघा, मग आबाळच असन ते. तर चला आता घरी चाललोय आणि घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोच. रोहिदासने सुद्धा आहे ना दावणी लावल्या दुसऱ्या साईडला, आणि जर त्याला मासे लागलेच असन मरळी तर तुम्हाला दाखवतोय मग घरी जाऊन.
सकाळ सकाळ आलोय आता नदीवरती. काल दावणी लावल्यात, दावण काढायला जातो मी आता पाण्यामध्ये. नदीला आज पाणी वाढलंय.
काल आलतो मी तर जास्त पाणी नव्हतं, आज लय वाढलंय पाणी. दावणीला खेकडी लावल्यात असे, काय आहे का नाही काय माहिती. तर निष्ठून गेलीत मरळ. दुसरी दावण फेल गेली, दावण आखी, काय फायदा नाही.
तर आता आहे ना रोहिदास सुद्धा घरी आलाय आणि बरीचशी मेहनत केली ना तरी सुद्धा आहे ना कधी कधी मासे अजिबातच भेटत नाही. किती पण गेलो ना किती लांब लांब तरी सुद्धा आहे ना मासे काही भेटतच नाही. कारण तर आहे ना आता नदीला जास्त पण पाणी आहे आणि त्याच्यामुळे मासे नाही भेटत आता जास्त. थोड्या दिवसांनी एखाद्या वेळेस आहे ना भेटतील मासे, थोडं कमी झालं तर. तर वाटत तर नाही कमी होईन म्हणून पाणी, अजून तर जास्तच वाढणार आहे. चालू जे म्हणजे पडतोयच पाऊस आणि तो पण एकदम जोरातच आहे. तर आता आहे ना इतक्यातच खेकडीचं कालवण बनवायचं आहे. बघा तिकडे पिंकी येऊन बसले आणि पातीला सुद्धा आहे ना बारकं आणलंय, जास्त काय बनवायचं नाही, नाही का पिंकी?
आणि आमचा गॅस पण खपलाय, तर आम्ही चुलीवर बनवणार आहे.
हा तर चला आता आहे ना पडगीमध्ये चालू आहे आम्ही खेकडीचं आहे ना कालवण बनवायला. हे बघा पिंकीने बरंचसं सामान घेतलंय. तर चला मागच्या साईडला, आणि या साईडला ना एकदमच भारी वाटतंय. तर पडगीमध्ये ना खेकडीचं कालवण बनवायचं आजच्याला. तर हे बघा इकडं पिंकीने बघा हे असं आहे ना मी पकडलं एका हाताने, नाहीतर बघा सांडवलंच असतं. हे बघा हे पाडलं असतं हे सायमन. तर जर आता चटई हातरून घे, इथे ना चटई हातरायची मग चांगलं बसायला एकदमच भारी. आणि असं पडगीमध्ये ना मजा वाटते मेन, मग असं काय कालवण चुलीवरती असं बनवायचं असलं ना तर एकदमच भारी. तर आता ना इतक्यातच बनवायचं आहे तिथंच. बघा जाळ सुद्धा मस्त झाले आता बघा.
टोमॅटो कापून घेते.
आता आहे ना सगळं पिंकीने बघा कापून घेतलंय. इकडं टोमॅटो, कांदा, मिरच्या आणि कोथिंबीर. तर इकडं ना कढई सुद्धा ठेवले, त्याच्यामध्ये तेल सुद्धा घातले बघा.
कांदा टाकून बघितलाय त्याच्यात.
तापले चांगलं तेल पण. आणि आता आहे ना टाकून घेते ना.
मिरची टाकून घेते आधी, त्यानंतर कांदा.
हा, आणि हे बघा इथं खेकडी साफ करून आणल्यात. ह्या इतक्या 1 किलो असतील. हे मांदा सुद्धा भरपूर आहे बघा. हे बघा वरती खेकडीला आहे ना मांद होतं, एकदम फुल भरल्यात मांद्याने. आता वरती खेकडीला मांदा, इतक्या खेकडे आहेत. आणि अजून सुद्धा ना 1 किलो असतील त्या, मग 1 ते 1.5 किलो असतील ना, इतक्या होत्या खेकडे. तर आता पिंके
कांदा झालाय, शिजलाय कांदा, तर टोमॅटो टाकून घेते.
बघा खेकडीची रेसिपी चालली आजच्याला चुलीवरती.
हे मसाले आणले ते आता घेते काढून.
सगळे मिक्स आहेत ना त्याच्यामध्ये,
हा, सगळे मिक्स करून आणल्यात, कारण की ते मोठे डबे आहे ना, ते आणायला नाही जमत.
सगळे मसाले तर आणलेले. आणि एक हे चिकन मसाला सुद्धा आहे ना पिंकीने आजच्याला टाकलाय खेकडीच्या कालवणामध्ये.
चिकन मसाला आहे एक,
बरेचसे मसाले आणलेले मिक्स करून आणि त्याच्यामध्ये ना एक चिकन मसाला पण टाकलाय. बघा आता कसं होतंय कालवण खेकडीचं.
तर खेकडी टाकून घेते.
हे बघा पाणी त्याच्यामध्ये ना घातलंय आणि जास्त नाही ना ठेवणार,
नाही, थोडंसंच ठेवणार आहे.
कमीच कालवण केलंय, कारण तर आहे ना कढई पण बारीकच आहे.
आताच फुल भरली बघा कढई, अजून थोडंसं वरते म्हणजे शिजल ना.
हा बघा सगळं काय घातलंय त्याच्यामध्ये, कोथिंबीर सुद्धा आहे ना वरतून टाकून घेतले आता. आणि अजून शिजायचं बाकी आहे. तर बघा कलर इतका भारी दिसतोय ना त्याला आता, तर एकदम भारी होणार आहे कालवण नाही का पिंके?
हा, मीठ टाकून घेते आता.
तर कालवण तर झालंय, झालं ना पिंके, आता उतरून घ्यायचंय ना.
हा, झालंय.
ले बघा झालंय आणि पिंकी घेऊन चालले बघा आता घरामध्ये.
तर आता ना कालवण सुद्धा बनवून आणलंय पडगीमधनं. तर आता आहे ना आम्ही जेवायला बसलोय. हे बघा इथं. तर आई, रोहिदास, पिंकी आणि समंता, तर इतक्या जण आहे आम्ही जेवायला. बघा पिंकीने ना वाढायला सुद्धा आहे ना सुरुवात केली इथं. आणि बारकीला बघा नांगोळा दिलाय. अरे दिलाय ना समंते, हे बघ, हे बघ नांगा दाखव.
नांगा दाखव.
हे बघ मोठा आहे ना, हे बघा दाखव ती असं दाखव. हा हे बघा, खाशील ना तो. हा तर चला आता आम्ही ना जेवायला बसलोयच. हे बघा एकदमच भारी.
त्यातला काढूला मग वडा.
इकडं चपात्या सुद्धा ना बऱ्याचशा बनवल्यात. तिकडं भात पण आहे ना.
हा भात पण आहे. हो काय तर.
बघा चपाती आणि खेकडीचं कालवण आहे. त्याच्यानंतर भात पण आहे तिकडं.
तिसरं चालवा.
समंता तुला चपाती नाही ना दिले, घे.
विसरले मी तिला द्यायला. घे.
हा घे. तर या जेवायला आता केली सुरुवात आम्ही. चपाती संग आहे ना खेकडीचं कालवण आहे, त्याच्यानंतर भात पण आहे. इकडं मासे आहेत रव्यामध्ये तळलेले. तर खेकडीचं कालवण आहे ना एकदम भारीच लागतंय. आणि बाहेर आहे ना पाऊस पण पडतोय आणि खेकडीचं कालवण त्याच्यामध्ये नांगोडे फोडायचे मग एकदमच भारी असतंय, मग मजा वाटते खेकडीचं कालवण खायला. तर आता ना जेवण सुद्धा झालंय आणि हे बघा बाहेर गॅस काढलाय, मग भरून आणायचंय. तर बुकिंग केलं ते, तर गॅस तर येणार आहे आता. दारापाशीच येतोय गॅस आणि आमचा आहे ना बाहेरच गॅस आहे, त्याच्यामुळे ना डायरेक्ट दारापाशी येतोय. इथं आहे ना बाकीच्या लोकांचा तर काही येत नाही गॅस, आमचा तर येतोय. तर आता बाहेर ठेवायचं आहे फक्त इथं वाट्यामध्ये रस्त्यावरती काढून, मग तिथून येणं जातं रिक्षा आणि मग भरून घेता येईन. ते बघा पिंकीने तिथं ठेवलंय गॅस, बाहेर काढून ठेवलंय बघा. तर आजच्याला सुद्धा ना बऱ्याच खेकडे आहेत परत एकदा, आणि ते आहे ना आता इतक्यातच काढून घ्यायच्यात, पिशवीमध्ये काढायच्यात. तर तुम्हाला दाखवतोच आता काढते वेळेस. तुला काही एक एक लावले असेल.
हे रे त्या मरल्या.
जाणत्या वडा.
हे बघा, इतके खेकडे आहेत आणि दोन पिशव्या भरल्यात आणि ह्याच्यामध्ये ना एकदमच मोठी खेकडे, पण इथं खाली येते, ती दिसायची नाही, नुसत्या वरती आहे ना बारीक बारीक येतात.
तो नांगोडा हे काय इथं नांगोडा दिसतोय.
हा, इथं खाली आहे. हे बघा.
खेकडी.
हे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना खाली एकदमच मोठी खेकडे, पण ती दिसायची ना आता. इथं आहे खाली, हे बघा, इथं थोडी दिसते उगाचच. आणि ह्या बघा दोन पिशव्या आहेत, तिकडे एक आहे, इथे एक आहे, इकडे आहेत आजच्याला.